नमस्कार मंडळी, आज बनवते मी सुकं चिकन. पाण्याचा वापर न करता वाफेवरच बनवणार आहे. त्यासाठी बघा, अर्धा किलो चिकन मी 2 वेळा धुवून घेतलेलं आहे. आता चिकनमध्ये 1 चमचाभर मीठ म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळदी पावडर टाकायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स केलेलं चिकन आपल्याला अर्धा तास तरी मॅरिनेट करत ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण मसाले भाजून घेऊयात. 2 कांदे घेतलेले आहेत मी उभे पातळ कट करून, एक टोमॅटो घेतलेला आहे, पाव वाटी सुकं खोबरं असं उभं कट करून घेतलेलं आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. आता सुरुवातीला खोबरं भाजून घेऊया. तेल न टाकता 2 ते 3 मिनटं खोबरं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कलर चेंज झाला की खोबरं काढून घ्यायचं आहे. त्याच तव्यामध्ये पाव चमचा तेल टाकलेलं आहे मी आणि जे कांदे आपण घेतले होते कट करून ते घातलेले आहेत. 3 ते 4 मिनटं कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा याप्रमाणे कलर चेंज झाला की टोमॅटो घालायचे यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून 2 मिनटं परत हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. याप्रमाणे मसाला भाजला की गॅस बंद करा. आता भाजलेले मसाले आपल्याला थंड झाले की मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला खोबरं बारीक करून घेऊया. कांदा टोमॅटोमध्ये खोबरं बारीक होत नाही, त्यामुळे सुरुवातीला खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मी. नंतर अद्रक लसूण आणि कोथिंबीरीचे कोवळे दांडे टाकलेले आहेत. नंतर राहिलेला कांदा टोमॅटो बारीक करायचा आहे. आता मसाला भाजून घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. सुरुवातीला खडे मसाले घालूयात. 2 तेजपत्त्याची पानं, थोडासा दालचिनीचा तुकडा, 3 लवंग आणि 3 काळी मिरी घेतलेल्या आहेत मी. खडे मसाले कमी जास्त करू शकता तुम्ही. आता खडे मसाले अर्धासा मिनिटभर तेलात चांगले फ्राय करून घ्या, जास्त करपवायचे नाही आहेत. नंतर जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं कांदा टोमॅटो खोबरं अद्रक लसूण कोथिंबीरीचं, ते यामध्ये घालायचं आहे. कांदा टोमॅटो आपण सुरुवातीला भाजून घेतलेलं होतं, त्यामुळं मसाला भाजायला वेळ लागत नाही आहे. अगदी 2 मिनिट ते 3 मिनटं मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. नंतर बाकीचे मसाले घालायचे आहेत. 1 चमचा तिखट घातलेला आहे यामध्ये मी. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा चिकन मसाला घातलेला आहे. मीठ चिकन मॅरिनेट करताना टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ टाकलेलं नाही आहे मी यामध्ये. तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. मसाले थोडेसे ड्राय वाटत आहेत, त्यामुळं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मसाल्याला तेल सुटलं की जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते यामध्ये घालायचं आहे. मसाले चांगले भाजले की चिकनलाही छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण पाणी घालणार नाही.
मसाल्याला पाणी सुटतं, त्यामध्ये चिकन शिजवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे मसाले चिकनला लागले जातात. आणि झाकण ठेवून गॅस पूर्ण स्लो करून 15 ते 20 मिनटं चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे, नंतर चिकन खाली करपलं जातं. शक्यतो नॉनस्टिकच्या कढईचा वापर करावा, म्हणजे कढईला चिकन चिकटत नाही आहे. बघा, 15 ते 20 मिनटानंतर दाखवते तुम्हाला, चिकनला छान पाणी सुटलेलं आहे आणि चिकन इथं परफेक्ट शिजलेलं आहे पाण्याचा वापर न करता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचाभर कसुरी मेथी टाकायची आहे, त्यामुळं चिकनला छान टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गॅस बंद करा. बघा, अगदी कमीत कमी वेळेत झटकीपट कमीत कमी मसाल्यांमध्ये आपलं सुकं चिकन इथं रेडी झालेलं आहे. हे चिकन तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खा, खूप छान लागतं आणि झटकीपट ही रेसिपी तयार होते.